घोड्यांची चाकरी करणारा, घोड्यांची सेवा करणारा, त्याला महावत म्हणतात. हत्तीची सेवा करणारा, त्याला काय म्हटलं जातं? महावत. तो घराच्या बाहेर बसलेला उडीद खात बसला होता. उडीद तिथं गेले उशस्ती चाक्रायण, ओम भवती भिक्षांदेही, बाबा मला काहीतरी खायला दे. त्यानं सांगितलं, महाराज दिलं असतं पण एवढेच उडीद माझ्याकडे आहेत आणि तेही मी उष्टे केले. आता हे उच्छिष्टाचं दान मी कसं करू? लक्षात घ्या बरं, धर्मशास्त्र आहे. ज्याचा आपण उपभोग घेतला आहे त्या वस्तूचं दान देऊ नका. पवित्र वस्तू जिचा आपण भोग घेतला नाही अशाच वस्तूचं, शुद्ध पवित्र वस्तूचं दान दिलं जातं. कसं तुम्हाला देऊ मी हे? देता येत नाही मला. त्यांनी सांगितलं की असं काही नाही बाबा, महाभारतामध्ये आपद धर्म आहे, तर प्राणाचं संकट आलं तर उच्छिष्टाचं ग्रहण करायला मला काही अडचण नाही आणि तुलाही द्यायला काही अडचण नाही, तुला पाप लागणार नाही. शास्त्र आहे बरं, प्राणाचं संकट आहे, मी आता जगू शकत नाही, दे मला मूठभर उडीद दे. आणि मग त्या गृहस्थाने काय केलं, एक मूठभर उडीद त्या वशस्ती चाक्रायन ऋषींना दिले. त्याने ते घेतले, अर्धे उडीद खाल्ले, म्हणजे अर्धी मूठ खाल्ली, थोडस बरं वाटलं पोटाला, आणि अर्धे उडीद आपल्या पत्नीसाठी ते घरी घेऊन गेले. कारण घरी पत्नी उपवाशी आहे, घेऊन गेले घरी, तिच्याकडे नेऊन दिले, म्हणे खा उडीद. महाराज ती माऊली कशी असेल, तिनं ते उडीद खाल्ले नाही. ते उडीद तिनं घेतले, आपल्या साडीच्या त्याच्यामध्ये तिनं गाठ बांधून ते ठेवले, तसेच ठेवले, खाल्ले नाही तिनं. रात्र झाली, दोघंही झोपले. सकाळी उठले, आता पुन्हा भूक लागली. अर्ध्या मुठीच्या उडदाने कुठं 4 दिवसाची भूक थोडीच भागणार. सकाळी उठले, पुन्हा भूक लागली, पोटात आग पडलेली. वशस्ती चाक्रायण आपल्या पत्नीला म्हणू लागले, शेजारच्या गावामध्ये एक राजा आहे, यज्ञ करतो आहे, हा दुष्काळ जावा म्हणून गावोगावचे विप्र ब्राह्मण त्या ठिकाणी पुरोहितत्व करण्यासाठी आमंत्रित केले. मी सुद्धा गेलो असतो तर मलाही काही त्यांनी दक्षिणा दिली असते, त्याच्यावर आपलं काही दिवस पोट भरलं असतं. परंतु करू काय, त्या गावात चालत जाणे इतकी ताकद माझ्यात नाही. लक्षात घ्या, त्या गावात चालत जाणे इतकी ताकद माझ्यात नाही, नाही जाऊ शकत मी. पोटात आग पडली, भूक लागली. त्या माऊलीनं महाराज गाठ बांधलेले उडीद बाहेर काढले आणि सांगितलं, एवढे हे खा. आणि कुठून आणलेस, कोणी दिले? तुम्हीच दिले होते काल रात्री, तू खाल्ले नाही? मी नाही खाल्ले. हे खा म्हटले, तू खा, तुझ्यासाठी आणले. तिनं सांगितलं नाही, याची तुम्हाला गरज आहे, तुम्ही एवढं खा, थोडी ताकद आली तर तुम्ही चालत जाऊ शकाल. तिने ते उडीद घेतले, नाविलाज होता, इच्छा नव्हती खाण्याची, परंतु ते उडीद पुन्हा सकाळी खाल्ले आणि मग चालत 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 त्या यज्ञ मंडपात जाऊन पोहोचले, जिथं एक राजा, श्रीमंत राजा, हा दुष्काळ आपल्या राज्यातला जावा याकरिता यज्ञ करत होता. तिथं जाऊन पोहोचले. अनेक ब्राह्मण विप्र यज्ञाच्या आहुती टाकतायत. ते यज्ञ सभा मंडप तुम्ही आठवा. तिथं जाऊन पोहोचले. मोठे समाज त्या ठिकाणी जमलेला. तिथं गेल्याच्या नंतर आता यांची दाढी वाढलेली, डोक्याचे केस वाढलेले, यांना कोणी ओळखलंच नाही. वास्तविक हे विद्वान होते. माझा मुद्दा इथंच आहे. हे विद्वान होते, संत होते, महात्मा होते, परंतु कोणी ओळखलं नाही. आणि मग तिथं गेले, त्यांनी बघितलं कोणीतरी ब्राह्मण आहे म्हणून त्या ठिकाणी राजा उठला, सन्मान केला, त्यांना एक आसन दिलं, बसायला सांगितलं. बसण्याच्या अगोदर वशस्ती चाक्रायन त्या बाकीच्या ब्राह्मणांना म्हणू लागले, तुम्ही आत्ता जे मंत्र म्हटले त्या मंत्रांचा अर्थ सांगा, ते मंत्र कोणत्या देवतेचे, कोणत्या देवतेला उद्देशून या मंत्रांचं आवाहन उच्चारण केलं जातं, ती देवता कोण आहे आणि या मंत्रांचा अर्थ काय ते सांगा, तर मंत्र म्हणा, नाहीतर तुमचं मस्तक उडून पडेल. शब्द आहेत महाराज शास्त्रातले. घाबरले ब्राह्मण, त्यांना ते मंत्र कोणत्या देवतेचे, त्याचा अर्थ काय काही माहिती नव्हतं. म्हणत होते, म्हणायचा मंत्र म्हणायचा, आहुती टाकायची, एवढंच फक्त कळत होतं, माहिती नव्हतं काही. पण पूर्वीच्या ब्राह्मण लोकांमध्ये ताकद होती महाराज, तपश्चर्या, साधना, शास्त्रोक्त मार्गाचं अनुगमन, आणि त्यामुळं दिलेला शाप खराब होत होता. असं म्हटल्याबरोबर सगळे ब्राह्मण घाबरले, उठून उभा राहिले, नमस्कार केला, वंदन केलं. महाराज.